Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat नगरपालिकेचे माजी नगरसेवक vijay hahare यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश. कर्जतकरांना मिळणार नवीन क्रीडांगण, आमदार महेंद्र थोरवे यांची घोषणा. karjat शहर shivsena पदाधिकाऱ्यांची आज नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आढावा बैठक संपन्न झाली आणि याच बैठकीत karjat shivsena परिवारात अनेक पदाधिकाऱ्यांना देखील देण्यात आल्या. तसेच भी भिसेगाव परिसरातील karjat नगरपालिकेचे माजी नगरसेवक vijay hahare यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर आणि कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत shivsena पक्षात प्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेश प्रसंगी आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांनी सगळ्यांचे shivsena परिवारात सहर्ष स्वागत केले. निश्चितच येणाऱ्या भविष्यकाळात आपण एकत्र काम करून आणखीन shivsena बळकट करू असा शब्द दिला. vijay hahare हे आज पक्षात प्रवेश करत आहेत. हा shivsena karjat नगरपालिकेसाठी शुभशकून आहे. आज karjat शहरात अनेक अशी विकास कामे आपण केलेली आहेत, ज्यामध्ये प्रति पंढरपूर आळंदी हे पर्यटकांसाठी लँडमार्क बनलेले आहे. समृद्ध karjat शहरासाठी आपण सत्तावन्न कोटींची पाणी योजना पूर्णत्वाला जात आहे. karjat शहरातील नदी संवर्धन कार्य देखील पूर्ण होत आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात कर्जतकरांना नवीन क्रीडांगण देखील मिळणार आहे अशी घोषणा केली आहे. तसेच ज्येष्ठ नेते आणि पत्रकार रमाकांत जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या आढावा बैठक पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी विधानसभा संपर्क प्रमुख श्री पंकज पाटील, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, युवासेना तालुका अध्यक्ष श्री अमर पिसाळ, karjat नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, karjat शहर प्रमुख श्री अभिषेक सुर्वे, karjat शहर प्रमुख श्री संजय मोहिते, ज्येष्ठ नेते श्री पत्रकार श्री रमाकांत जाधव, शहर संघटक नदीम खान, शहर संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, शहर अधिकारी सचिन भोईर, श्री महेंद्र निगुडकर, शहर संपर्क प्रमुख अभिजित मुधोळ मुधोळकर, karjat उपशहर प्रमुख श्री दिनेश कडू, तालुका प्रमुख महिला आघाडी सौ रेश्माताई म्हात्रे, सौ सुरेखा शितोळे, सौ सायली शहासने आदी मान्यवर आणि shivsena पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.